विरार पूर्व मुख्य रस्त्यावरती आर टी ओच्या समोर ऑफिसच्या इथे एक भयानक हा असा दुर्घटना घडलेली आहे, जिथे त्या पाण्याच्या टँकरने एका अ, व्यक्ती जे होते, अ, प्रताप स- नाईक असं त्या व्यक्तीचं नाव होतं, त्यांच्यावरून ती गाडी गेली आणि त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही त्यांची बाईक आहे, आपण पाहू शकता. त्याचबरोबर पोलीस प्रशासनही इथं यायला खूप वेळ झाला. स- स्थानिकांकडून समजण्यात येतं की ही घटना जी आहे ती दहाच्या आसपास घडली होती आणि पोलीससुद्धा तिथं पंचनामा करायला पोहोचले नाहीत. ते जवळजवळ साडे अकराच्या आसपास आले. जवळजवळ ही घटना झाल्यानंतर एक एक ते दीड तासानंतर आले आणि हाच तो ट्रक आहे ज्या ट्रक खाली येऊन अ, नाईक यांचा अ, दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या सर्व घटनांमुळे हा प्र स्थानिक प्रशासनावर आणि ते इथले जे अधिकारी आहेत त्यांच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतात की हे जे इथले जे अधिकारी आहेत त्यांना का हा रस्ता इतका खराब आहे हे दिसत नाही आहे का? प्रत्येकजण आपापली जबाबदारी एकमेकावर टाकतात किंवा इथले जे आर टी ओ आहेत, तिथले जे पोलीस आहेत, हे सगळं टँकर्स जे चालतात, तिथं इनलिगल रिक्षा चालतात, रिक्षावालेसुद्धा रात्रीचे दारू पिऊन चालतात असं बऱ्याच वेळा सांगण्यात आलेलं आहे. इथले जे स्थानिक लोक आहेत त्यांनी भरपूर वेळा ह्या गोष्टीच्या कंप्लेंट केलेल्या आहेत, टँकर बाबतीत, रिक्षा बाबतीत, इतर गाड्यांच्या बाबतीत. तरीही स्थानिक प्रशासन हे कुठलीच कारवाई न करता ही फक्त सामान्य जनतेलाच फक्त धारेवर धरतं. त्याचबरोबर दुसरे फाईन लावले जातात, पण असे काही गोष्टी घडल्यावर पोलिसांचे तातडीने कारवाई व्हावी ही सर्व नागरिकांची इच्छा आहे. आणि हा जो रस्ता खराब झाला, यांचा मृत्यू झाला, ही सर्वस्वी थोडक्यात महानगरपालिकेची जबाबदारी होती आणि त्यांनी हा रस्ता खराब झाल्यामुळेच या व्यक्तीचा मृत्यू झाला आहे असं स्थानिकांचं बोलणं आहे.
एक मिनिट, तुम्ही आता कारवाई करा, आम्ही बाकी पत्र पत्रव्यवहार देतो तुम्हाला आणि आम्ही याच्यावरती आंदोलन घेणार साहेब. कळलं? फक्त आणि तुमची कारवाई आम्हाला पारदर्शक पाहिजे साहेब. ही आम्ही हात जोडून विनंती करतो.
सगळं झालेलं आहे, तुम्ही पाहतच नाही त्याच्याकडे.
तेवढं पाणी होत रे.
हो, चला बाकी, चला चला बाकी चला.
हे बंद करा आता, बंद करा हे व्हिडिओ, बंद करा व्हिडिओ, बंद करा.
खोपड़े के चिथड़े हो गए. सुबह सुबह गाँव की पी के क्या कर रहा है? लंड लोग जाके साफे रे.
हो ना भाई.
ऐका ना साहेब, पहिलं तर दुर्दैवी गोष्ट तुमच्या आरटीओचे नाहीत कॅमेरे. का नाहीत साहेब? आरटीओचे कॅमेरे पाहिजेत ना. हा? एक कॅमेरा नाही साहेब, तुमचे तीस तीस जण असतात. हा, तीस तीस जण असतात, आज एक जण नाही आहे तुमचा. हा, कॅमेऱ्यासाठी घेणार ना साहेब, पण हसायचा विषय नाही. हसू नका. हा विषय असा एवढा गंभीर आहे ना, इथे कॅमेरे पाहिजे होते साहेब. आरटीओ ना भोगं काम करतात हो साहेब. या, या साहेब.
बाकी साईड.
सरकारी काम मग तुम्ही काय करताय? तुम्ही सरकारमध्ये जात साहेब, तुम्ही द्या ना पत्र, द्या ना त्यांना.
अहो, पत्र दिलेलं आहे.
हा? आम्ही दिलेली पत्र त्याच्यावर काय झालं मग?
आरटीओ बोल.
आरटीओ म्हणजे वाहतूक तुम्ही तुम्ही तर वाहतूक वरती साहेब.
ट्रॅफिक आणि परिवहन
हे शासनाचं.
साहेब, मी काय बोलतो आता, तुम्ही
दोन्ही मिळून एक संयुक्त
थांबा जरा.
ऐका, सगळ्यांनी हे करू नका रे, त्यांच्या बोलतो आपण, भांडत नाही साहेब. मी काय बोलतो, म्हणजे आमची विनंती आहे तुम्हाला साहेब, बाकीच्या वेळेला एवढे आपले आरटीओ ऑफिसर असतात, आज कोणच नाही आलं साहेब. आता मग बघा जरा.
अहो, त्यांचा पोलिसांनाच
चला बाकीचे जावा.
चला हो, खाली करा गर्दी, खाली करा, उभी नका राहू.
बघायला लागतंय.
पोलिसांना काय बघायला, तुम्ही तरी तुम्ही जागरूक व्हा.
हे आरटीओ आरटीओ तुम्हाला माहिती आहे आरटीओचं काम आता.
कॅमेरे तर लावून घ्या, कॅमेरे लावून घ्या ना, कॅमेरे तर लावून घ्या, का आम्ही पैसे देऊ?
आरटीओ ऍक्सिडेंट झाला ना,
काय काम आहे? काय काम आहे?
कुठला गुन्हा दाखल झाला पोलीस स्टेशन आणि पोलिसच करतं.
पण फिटनेस तुमच्याकडे आहे ना साहेब. साहेब, आरटीओ विभागाला जरा जागरूक करा, जागरूक गरज आहे, परिवर्तन करा.
हे आरटीओ डिपार्टमेंट वेगळं, पोलीस डिपार्टमेंट वेगळं.
तिथे आगा लावू आम्ही. तिकडचे गावातले स्थानिक आगरी कोळी सगळे, आम्ही सगळ्या जातीतले समाजातले सगळे उतरून आता आहे ना, एक एवढा हळदून घालू ना, आमदाराला पण नाही सुचणार, कोणाला नाही सुचणार. आमदारांना फोन केला तरी आमदार फोन नाही उचलत. काय कामाचेच आमदार आहे आमचे? हा, ते बहुजन विकास आघाडीचे तरी चांगले, मदतीला तरी यायचे आमच्या. हा, काय प्रशासन कामाचं आलेत आता डीसीपीला आणि यांना फोन लावायला.
आम्ही या पहिले पण कारवाई केली आहे टँकरवरती, यानंतरही कारवाई करू आम्ही.
फोन लावून काय भेटणार आहे का माणूस आमचा?
कारवाई करा, करतात आम्ही, नाही नाही म्हणणार तुम्हाला.
आम्ही तुम्हाला सगळं सपोर्ट करतो.
पण तो डंपर इकडे उभा आहे, त्याचा मालक इकडे हजर असायला पाहिजे. ड्रायव्हर पळालाय, त्याचा मालक इकडे हजर असायला पाहिजे, मालकाला समजायला पाहिजे. नाही तर टँकरला आग लागली ना साहेब, टँकरला आग लावून नंतर मालकाला बोलवणार इकडं.
मी काय बोलतो, एक मिनिट ऐका ना, तुम्ही पोलिसांना कळवलं, कुठे पोलीस? एक आले पंचनामा, अजून कुठे आले?
एकच साहेब, साहेब एकच एकच साहेब, साहेब बरं वाटतं का ही गोष्ट साहेब?
कुठे आलेत अजून? कुठे आहेत? आता एक मिनिट, एक थांब एक मिनिट. आरटीओ फाईन मारायला दहा दहा बारा बारा जण असतात. आज किती जण आहेत? ऍक्सिडेंट झाले होते, आज किती जण आहेत ती सांगा ना मला.
साहेबांना मी ऑलरेडी इन्फॉर्म केलंय.
हे नितेश, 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 ऐक, ऐक, नितेश.
साहेबांना बोललेलो. पूर्ण रस्ता बंद असेल, बंद दोन्ही साईडचे, दोन्ही साईडचे.
ड्रायव्हरला त्याच्यावर गुन्हा दाखल करा, त्याच्यावर कारवाई करा, त्याच्यानंतर किती बळी घेणार
महानगरपालिका आरटीओ किती बळी घेणार आहे ते आम्हाला सांगायचं इकडे. समोर ही घटना होती अत्यंत.
बंद करा, बंद करा,
रस्ता बंद होणार.
बस, बंद करा, बंद करा.
बंद करा. पोलीस दीड तास झाले, पोलीस नाही येत आहेत अजून.
टँकरचा मालक इकडे यायलाच पाहिजे. टँकरचा मालक यायलाच पाहिजे इकडे, यायलाच पाहिजे मालक.
पोलीस मालक यायला पाहिजेत. बसा इकडे खाली बसा. हा साला लाज वाटली पाहिजे. तीन तीन महिने झाले.
एक फार वेळ झाला, हेच करायचं का आम्ही?
हा हेच करायचं का? मागल्याचे जीव जायला लागले.
हेच करायचं का? हेच बाकी राहिलंय का?
अजून किती जीव घेणार आरटीओ वाले? किती जीव घेणार अजून?
अजून किती बळी घेणार?
दर महिन्याला एक किस्सा असतो इकडे.
अजून किती बळी घेणार सांगा आम्हाला फक्त.
अजून किती जीव घेणार हे लोक?
धड रस्ते बरोबर नाही.
अजून किती आम्ही बलिदान द्यायचं ते आम्हाला सांगा.
तुम्ही
याचा मालक इकडे यायलाच पाहिजे, नाही तर रस्ता बंद राहील.
साहेब तुम्ही पण या. ताई तुम्हाला पण विनंती करतो, तुम्ही पण या. उद्या कोणी तुम्ही पण असू शकता. ताई सगळ्यांना विनंती आहे, या तुम्ही पण. यांना समजू दे, इकडचे आमदार आणि सगळे जे काय अधिकारी आहेत ना, यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आमची मागणी आहे.
पंचनामा करायला एक पोलीसवाला आलाय फक्त, एक पोलीसवाला तिथे पंचनामा करायला
पंचनामा करायला अजून पोलीस नाहीत.
पंचनामाची टीम आलीच नाही.
पोलीसवाले नाही आलेत कोण?
ए बाबा, पंचनामाची टीम आलीच नाही.
हा ते एक
ते फक्त इकडचे.
ऐका ना, मी तुम्हाला सांगतो, फाईन मारायला सतरा सतरा अधिकारी असतात तिथून इथपर्यंत. आज आरटीओचा एक अधिकारी नाही. आरटीओचा सोडून द्या, आरटीओच्या समोर झाले. पोलीस प्रशासनाला आम्ही खूप सन्मान करतो, आरटीओचा सन्मान करतो. आरटीओ आणि पोलीस प्रशासन खंबीर असताना, बोलतात ना आमची सत्ता आहे भाजपाची, खंबीर असताना हे कसे चालतात डंपर हे सांगा. अनधिकृत, फिटनेस नाही, इन्शुरन्स नाही, हे डंपर चालतात? हे कोणाच्या आशीर्वादाने चालतात हा आमचा प्रश्न आहे. हे काय होणार माहिती, थोड्या दिवसांनी सगळे नागरिक इकडचे स्थानिक आगरी कोळी सगळ्या जातीतले समाजातले सगळे उतरून या डंपरना आग लावणार आणि तेव्हा यांना हे समजणार काय कामाचे नाही. आता डीसीपी नानी येऊन ते मोठेपणा सांगतोय, आता येऊन डीसीपी नानी यांना त्यांना फोन करतोय. माणूस येणार आहे का? जिवंत होणार आहे का माणूस? अरे काय लाज, जनाची मनाची लाज. दोन दिवस झाले आम्हाला आंदोलन घेऊन, हा, आणि आम्ही आमच्यावरती केस घेत बसायच्या फक्त, याच काम आहेत आम्हाला.
टँकर बंद झाले पाहिजेत. एकही टँकर चालता कामा नये रस्त्यावरती.
आम्हाला एक पोलीस प्रशासन अधिकारी येऊन
आता काल रात्री तो नवरात्री
एकही टँकर चालता कामा नये.
उत्तर देत नाही.
उत्सवासाठी ज्या घरचा कर्ता पुरुष होता तो एवढा आनंदी होता की बाबा माझ्या सोसायटीमध्ये माझी देवी येणार आहे, तिच्यासाठी मी काहीतरी करायला पाहिजे. त्यासाठी तो पाठ घ्यायचं कारण निघाला हो साहेब फक्त. आणि ह्या अपघात आणि कशासाठी बळी घेतलाय? या रस्त्याने बळी घेतला त्याचा, हे भ्रष्ट प्रशासनाने बळी घेतलाय. या आरटीओ फिटनेस कळत नाही का?
हप्ते जातात, हप्ते
दादा ताई
एवढे हप्ते जातात म्हणून काही धंदे
हप्ते.
विनंती आहे, तुम्ही पण या आमच्या बरोबर.
करायचे
दादा खरं बोलतो, एक माणूस गणपती आपल्या देवीची मूर्ती आणताना बिचारा मूर्ती आणायला गेला आणि त्याचा असा अपघात होतो.
त्याचा पूर्ण चेहरा, पूर्ण चेहरा चिमटला भावा, पूर्ण चेहऱ्यावर गाडी गेली भावा.
लाजीरवाणी गोष्ट आहे ही. वाईट परिस्थिती एवढी आम्ही नाही बघितलेली, ही खूप वाईट भीषण परिस्थिती आहे.
काय पुरा.
दहा वाजता झालेलं आहे, सव्वा अकरा वाजता अजून पोलीस
आम्हाला आम्हाला लो- लोकांना त्रास नाही द्यायचा आहे. गायकवाड साहेब, आम्हाला लोकांना आणि पोलीस प्रशासनाला त्रास द्यायचा नाहीये. आमची एकच मागणी आहे.
साहेब, आम्ही पण तुमच्या पाया पडतो.
तुमच्या पाया पडून कारण मागच्या वेळेला पण, एक मिनिट, मागच्या वेळेला पण जी महिला झाली ना, तेव्हा आम्ही किती मागणी केली, पोलिसांवर विश्वास ठेवला, काय भेटत नाही हो साहेब, आम्हाला माहिती आहे, काय नाही भेटत साहेब, आम्हाला काय नाही भेटत, काय नाही भेटत,
आम्ही पण तुमच्या पाया पडतो.
बाकी काय होत कोण काहीच करत नाही, फक्त बोलायला लोक बोलतात.
काय भेटत आम्हाला. होता ना, आमचा मित्र होता तो, आम्हाला माहिती आहे. हा?
काल हसत खेळत
अरे तो गाडी कधी फास्ट चालवायचा गाडी तो माणूस.
तीसच्या वरती कधी जायचे नाही ते.
हा? एवढा चांगला माणूस जातो.
कधी तीसच्या वरती कधी गेले असतील तर.
तुम्ही कारवाई करा त्यांच्यावरती.
कारवाई करायला घ्या, आम्ही तुमचं स्वागत करू साहेब.
कसली कारवाई?
खरं सांगतो.
जाऊन टाका जाऊन टाका.
असं समजा, आमच्याच घरचा-
नाही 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 भेटणार, नाही भेटणार, मी सांगतो ना.
नाही. ऐक ना.
नाही भेटणार. हर वेळीचं झालंय, हर वेळीचं.
टँकरचा मालक एकदा आम्हाला हजर पाहिजे, तेव्हा पण रस्ता बंद राहणार.
मालक पाहिजे म्हणजे पाहिजे, काही करा.
शांत हो, ऐक. ये खाली बस.
ए, खाली बस.
देवी जाऊ दे, देवी जाऊ दे बाजूतून, देवीला जागा द्या, देवीला जागा द्या, इथे बसा, देवीला जागा द्या, देवीला जागा द्या.
तो कोण आहे तो?
हे देवीला जागा करून दे, देवीची मूर्ती गेली पाहिजे, जागा करून दे.
कोण आहे तो?
नाव कोणाकडे? प्रताप नाईक, प्रताप नाईक, प्रताप नाईक, प्रताप नाईक.
हे पाणी घे. ए, गाडी मागे घे, ए, डंपर मागे घे दादा. गाडी काढ, बाईक काढ, बाईक काढ.
येऊ जरा साहेब, येऊ जरा, त्याला पण येऊ जरा.
फक्त
त्यांना पण येऊ जरा. साहेब, आता एक जर देवी नाही आले, एका देवीला अजून लेट होईल, अजून काय होणार आहे?
घे. घे, हा, याची जाऊ दे गाडी.
जयदा, जयदा, फक्त याला जाऊ दे, मूर्ती आहे गाडी, मूर्ती आहे गाडी. फक्त याला जाऊ दे, मूर्ती आहे गाडी.
लॉक चालू करू.